श्री साईबाबा पालखीचे ठिकठिकाणी जंगी स्वागत. वाघोलीहून पहाटे चार वाजता काकड आरती झाल्यानंतर श्री साईबाबांची पालखी पुढे शिर्डीकडे मार्गस्थ झाली. वाघोलीत पालखीचं ठिकठिकाणी मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले. पालखी दर्शनासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. ओम साईराम जयघोषात पालखी पुढे चालत आहे. पालखी वाघोलीवरून मार्गस्थ होण्यासाठी निघाल्यानंतर पालखीला प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून ख्याती असलेले साई भक्त प्रवीणदादा चोरमले यांनी भेट दिली व पालखीचं मोठ्या भक्तिभावाने दर्शन केले. पुढे रस्त्यातच एका शिक्षण मंडळाचे विश्वस्त साई भक्त लक्ष्मण खांदवे यांनीही पालखीला भेट देऊन साई पादुकांचे दर्शन केले. साई भक्तांच्या सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था लोणीकंद इथं करण्यात आली होती. लोणीकंद इथं पालखीला विसावा देण्यात आला होता. साई भक्तांच्या चहा नाश्त्याची सोय साई भक्त दत्तात्रय रामचंद्र भूमकर यांनी केली होती. त्यांचा संपूर्ण परिवार साई सेवेसाठी झटत होता. लोणीकंद येथील अनाथ आश्रमात श्री साईबाबा पालखी सोहळा समितीच्या वतीने लहान लहान मुलांना बिस्किट, चॉकलेट, राजगिरा लाडू असा खाऊ वाटप करण्यात आला. सदरील खाऊ वाटप समितीच्या वतीने साई भक्त भरत बाबूराव कांबळे, गणेश गायकवाड व प्रशांत पाडळे यांनी केला. हा खाऊ वाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर ओम साईराम जयघोषात साईबाबा पालखी लोणीकंदहून मार्गस्थ झाली. लोणीकंदच्या पुढे आळंदी फाटा इथं पालखीचं जंगी स्वागत करण्यात आले. मोठ्या संख्येने साई भक्तांनी पालखीचं दर्शन घेतले. सदर पालखी दुपारी भीमा कोरेगाव इथं पोहोचली. भीमा कोरेगाव इथंही पालखीचे ढोल ताशाच्या गजरात मोठ्या उत्साहाने जंगी स्वागत करण्यात आले. रांगोळी व फुलांची आरासही करण्यात आली होती. भीमा कोरेगाव इथं साई भक्त प्रशांत नारायण फडतरे यांनी पालखीतील सर्व साई भक्तांच्या दुपारच्या जेवणाची व्यवस्था केली होती. भीमा कोरेगाव येथील सोसायटीच्या ठिकाणी साईबाबांची आरती करण्यात आली. साई भक्तांचे दुपारचे जेवण होताच पालखी पुढे शिक्रापूरकडे रवाना झाली.